राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सर्वेसर्वा शरद पवार आज शेतकरी मेळाव्याच्या निमित्ताने बार्शी येथे भेट देऊन सोलापूर जिल्ह्याचे राजकारण मुळापासून उखडून टाकण्याची तयारी सुरुवात केली असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. माजी मंत्री दिलीप सोपल यांच्या निवासस्थानी भेट घेतल्यानंतर पंढरपुरातील माजी आमदार आणि होणाऱ्या राजकीय महाभारताचे कर्ते Prashant paricharak यांचे अत्यंत विश्वासू सहकारी असलेले सतीश मुळे, अभ्यंकर, रा. पा. कटेकर, लक्ष्मण शिरसट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे निवडक पदाधिकारी यांनी शरद पवार यांची भेट घेऊन पंढरपूरच्या राजकीय हालचालीवर तसेच येणाऱ्या विधानसभेच्या निमित्ताने अत्यंत महत्त्वपूर्ण चर्चा केली असल्याचे विश्वसनीय वृत्त पंढरी संचारच्या हाती आहे. अर्बन बँकेचे अध्यक्ष सतीश मुळे आणि परिचारक यांचे अत्यंत विश्वासू असलेले सहकारी यांनी शरद पवार यांची भेट घेतल्याने संपूर्ण pandharpur मंगळवेढा मतदारसंघात चर्चेला उधाण येणार आहे. परिचारकांशी एकनिष्ठ असलेल्या कार्यकर्त्यांशीही यावेळी दूरध्वनीवरून संभाषण झाल्याचे समजते. दोन दिवसापूर्वी पंढरी संचारने मंगळवेढा आणि pandharpur मतदारसंघातील राजकीय आढावा घेताना येणाऱ्या निवडणुकीच्या युद्धभूमीवर महाभारत घडणार असल्याचे स्पष्टपणे नमूद केले आहे. आज झालेल्या परिचारकांच्या निष्ठावंतांच्या भेटीने हे चित्र आता स्पष्ट होताना दिसत आहे.